AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मुक्रमाबाद पोलीस ठाण्यातर्फे आयोजित रन फॉर युनिटी मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद. सामाजिक कार्यकर्ते, पत्रकारांनी नोंदवला सहभाग. नांदेड जिल्हा पोलीस आणि मुक्रमाबाद पोलीस ठाण्याच्या वतीनं दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता राष्ट्रीय एकता दिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. ही मॅरेथॉन नांदेड बिदर राष्ट्रीय महामार्गावरील लखमापूर फाटा ते डोरनाळीपर्यंत काढण्यात आली. यावेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू चव्हाण यांनी रन फॉर युनिटी मॅरेथॉन बद्दल माहिती सांगून मॅरेथॉनला सुरुवात केली. आयोजित रन फॉर युनिटी मॅरेथॉन यशस्वीतेसाठी ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू चव्हाण, गोपनीय शाखेचे माधव मलगिरवार, दिलीप तग्याडकर, गजानन ढगे, योगेश महेंद्रकर, सुभाष सिद्धेश्वरे, बब्रुवान लुंगारे, माधव जडकोटे, महिला पोलीस कर्मचारी आदी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. AKSHARAJ MEDIAसाठी अशोक लोणीकर, मुखेड, नांदेड.